शस्त्र बाळगणाऱ्या 20 वर्षीय तरुणास केले जेरबंद. pusad शहर डीबी पथकाची प्रशंसनीय कामगिरी. pusad शहरात वाढलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इस्मावर आळा बसावा याकरिता pusad शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांनी प्रभावी गस्त पेट्रोलिंग वाढवून कारवाई करण्याचे आदेश पोलीस स्टेशनचे डीबी पथकास सूचना दिल्या. त्याच सूचनेप्रमाणे pusad शहर डीबी पथक शहरात पेट्रोलिंग करीत असताना डीबी पथकास गोपनीय बातमीदार यांच्याकडून खात्रीलायक खबर मिळाली की एक इसम हातात धारदार शस्त्र घेऊन घातपात करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या pusad शहरातील आशेगावकर पेट्रोल पंपाच्या पाठीमागील परिसरात फिरत आहे. अशी माहितीवरून घटनेचे गांभीर्य ओळखून डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व डीबी स्टाफ पथक यांनी अतिशय कौशल्यपूर्वक सापळा रचून आरोपी नामे देव दिलीप श्रीरामे, वय 20 वर्ष, राहणार छत्रपती शिवाजी महाराज वार्ड pusad, पळून जात असताना शस्त्रासह अटक करून त्याच्यावर पोलीस स्टेशन pusad शहर ते अपराध क्रमांक 810/2024 कलम 4, 25 शस्त्र अधिनियम 1959 प्रमाणे गुन्हा नोंद करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख डीबी स्टाफ करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी pusad हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, पोलीस हवालदार मनोज कदम, पोलीस हवालदार Rahul Bhagat, police constable Akash Babulkar, police constable Shuddhodan Bhagat, police constable Badrinath Nimbole यांनी पार पाडली आहे.